हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? चला तर आज आहे घटस्थापनेचा दुसरा दिवस, म्हणजेच दुसरी माळ आणि त्याचीच तयारी माझी चालू आहे. कुणाल गेला आहे स्कूलला, त्याची एक्झाम चालू आहे सध्या सहामाहीची. आणि मी आज फुलाची माळ बनवून घालत आहे. पहिल्या दिवशी आपण हे घालतो ना पानाची माळ, खाऊच्या पानाची माळ, तर आज फुलांची माळ बनवून घालते मी. तर आमच्या इकडे सोलापूरला बघा ते येल्लो कलरचे फुलं असतात, तर त्या फुलांचा मान असतो घटाला घालायचं. पण आता इथे पुण्यात ती फुलं म्हणजे येल्लो कलरचे भेटतात, पण ते वेगळीच असतात. आणि आमच्या इकडे सोलापूरला रूपाभवानी मंदिरला आम्ही जायचो पहाटे उठून, तर ती फुलं वेगळी आहेत आणि ही फुलं वेगळी आहेत. तर आम्ही मला असं सांगायचं आहे की आम्ही सोलापूरला आहे ना रूपाभवानी आमच्या घरापासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे ते, तर आम्ही पहाटे उठून त्या मंदिराला चालत जायचो रोज. तर खूप मज्जा यायची. मला दसऱ्यामध्ये तिकडची आठवण आली. मला असं बऱ्याच वेळा वाटतं की दसऱ्यामध्ये असं नाही का पहाटे वगैरे जायला खूप छान वाटतं, तर मला पण जावं असं वाटतं. असं बघूया कधी जाणं होईल तेव्हा मी जाईन. चला तर मी साडी वगैरे घातली नाही आहे सकाळ सकाळी, कारण साडी घालून मला काम पटपट करायला जमत नाही. त्यासाठी मी नेहमी कसं आहे घरातली कामं आवरल्यानंतर मगच साडी घालत असते. चला तर मी बाकीची कामं माझी आवरून घेते आता. तर आज आहे दुसरी माळ आणि अशी दुसरी माळ घातली आज घटाला फुलांची. बघा अशी फुलांची माळ घातली. चला पूजा छान करून झालेली आहे. देवांची पूजा तर आता नऊ दिवस करत नाहीत ना. हम्म अशी फुलांची माळ घातली.
चला तर स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. म्हटलं मी गवारीची भाजी कशी बनवते तर ती तुमच्याशी शेअर करूया, कारण सिम्पलच आहे पण तरी पण म्हटलं की तुमच्याशी शेअर करूया की मी कशी बनवते. कारण मला शक्यतो म्हणजे आम्हाला सगळ्यांना आहे ना शक्यतो हिरवी मिरची हिरवी मिरचीचं वाटण टाकलेली गवारीची भाजी आवडते, तर त्यासाठी म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. चला तर मग तर त्यासाठी मी काय केलंय बघा, मिक्सरमध्ये आहे ना खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण याचं मी छान बारीक असं वाटण करून घेतलंय. आणि चला तर मी आता करायला घेते. काळा मसाला पण टाकून बनवतात गवारीची भाजी, मी पण कधी कधी करते तसं, पण शक्यतो हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण हे टाकून बनवलेलं मला जास्त आवडतं, मला आणि माझ्या मिस्टरांना पण. कुणाला गवारीची भाजीच आवडत नाही, काय करायचं त्याचं काय माहिती. तर मी छोटासा टोमॅटो सुद्धा बारीक कट करून घेतलाय. गवारीला आहे ना मी थोडंसं भाजून मग धुवून घेतले. चला बघा, सुरुवातीला आम्ही मी आधी ना टोमॅटो टाकलाय, त्याच्यानंतर जे वाटण केलं होतं खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची ते टाकून घेतलं. ते परतवून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकली, गवार मी भाजून घेतली होती ती टाकली आणि आपलं चवीनुसार मीठ आणि हे पाणी टाकून छानपैकी शिजवून घ्यायचं. आता गवारीची भाजी बऱ्यापैकी शिजली आहे, तर मी आता थोडंसं शेंगाचं कूट टाकलंय आणि एक दोन मिनटं भाजी शिजू द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. मग आपली भाजी तयार. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागते. आता कुणाल येणार आहे स्कूलमधून, एक्झाम चालू आहे ना, एक वाजेपर्यंत येतो तो, त्यामुळे मी त्याची वाट बघत इथं बाहेरच बसले. म्हणजे सोसायटीच्या बाकावर इथे बसायला आहे ना, तर इथे बसले मी त्याची वाट बघत. तर आज त्याचा सायन्सचा पेपर होता, आता त्याला विचारूया आल्यावर की कसा गेला ते.
हाय.
ये ये पुढे ये लवकर, सांग कसा गेला पेपर?
इझी घेत आहे.
इझी होता? कोणता पेपर होता?
दादा. सायन्स. दादा.
चांगला गेला ना?
दादा दादा.
जेवला का?
दादा दादा.
चला जाऊया घरी.
दादा.
तर बघा मी घरी जेवण्यासाठी आलेले आहे आता.
काय व्हायचंय?
हे काय स्वयंपाक करत नाहीत, नुसतं भाजी गरम करून घ्यायला लागलेत, नाहीतर सगळ्यांना वाटायचं नवरा स्वयंपाक करतोय.
चला बंद करा, भाजी करपवून टाक. चल, माझं चालू होतं नवऱ्याच्या डब्यासाठी भाजी बनवायचं आणि मी आता तुम्हाला दाखवणार होते की हे बघा माझ्या कपाचं स्टँड किती सुंदर दिसतंय म्हणून तेवढ्यात हा कप फुटला. माझीच नजर लागली बहुतेक याला. हा सुंदर दिसतोय हा स्टँड असं म्हणून मी दाखवणार होते, तेवढ्यात तो कप माझा हात लागून पडला आणि फुटला. काय राव, काय करायचं?
चिमणी उड,
हा,
कबूतर उड,
आम्ही एक जुनी गेम खेळतोय दोघं, चिमणी उड, कावळा उड, कबूतर उड. हा काय?
बेडूक उड, हत्ती उड, कावळा उड.
हा
नाही उचलली.
नाही नाही नाही
पेज पाणी, पाणी पेज, आणि पेज, पाणी आणि पाणी
नाही, मी तुमचं बोट उचलत होते. ते वर गेलं तर मारायचं असते. नाही, ते वर बोट उचललं.
पाणी पीस. उड उड म्हटलं वरती उडवत असतं. जे पाणी उडतंय ते उडत असतंय.
परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
नाही, हरला आता विचार पण.
नाही नाही, परत एकदा, परत एकदा. हा
हत्ती उड, सरडा उड, बेडूक उड, कुत्रा उड, गाढव उड, चिमणी उड. उडत नसतं.
केले केले की.
कबूतर उड.
हा हा हा
हा बघ आता पण पाणी पीस दोन दोन जरा जरा.
जोरात मा जोरात मारायचं ना.
तसं नसतंय.
हा जोरात जोरात मारायचं नाही सांगितलं.
हवा म्हणजे हवा आहे, हवा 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 आहे. तीन हुक्की करायचं एकच.
हा
तीन हुक्की करायचं एकच हुक्की.
एकच
एकच ना.
मा जोरात जोरात मारायचं नाही, सावकाश मारायचं, जोरात मारायचं नाही.
खाली खाली होते.
तिथं घातल्यावर मारायचं, इथं धरल्यावर नाही.
मला
गेलं गेलं गेलं. चला आता तुमची पाळी. चिमणी उड, कावळा उड, हत्ती उड. तुम्ही गेला, हत्ती उड गेला, हत्ती उड गेला. आता मी बघा, आता मी कसं मारते. माझं मी बदला घेणार आहे आता.
कसं आहे बघूया. दोन्हीकडून.
हात उचलले की संपलं दोन्ही.
नाही नाही,
मग चिडाच असतंय.
मीच जास्त मारले.
असं मध्ये हात घालून दिसत नाही. असं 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 असं.
आई गं. आई गं, म्हणजे गाल दुखायला लागले हसून हसून. इकडे कुठे बघता तिथे डोळा. रात्री रात्री घरी आल्यावर लक्षात आलं की दळण ठेवायचं राहिलंय, तर पटकन जाऊन गहू घेतले आणि लगेच तिकडे दळायला पण ठेवून आलो आम्ही. चला तर जेवण वगैरे झालेले आहे. तर रात्रीचे वाजलेले दहा आणि म्हटलं व्हिडिओचा एंड करायचं राहिलाय तर करूया. आणि एक आम्ही गेम खेळली होती आज, कारण असे जुने गेम आता एवढं कोण खेळत बसतच नाही. कारण आम्ही लहान होतो ना त्यावेळेला आम्ही आमच्या मामाच्या गावी गेलो ना की तिकडे असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायचो, झाडावर चढायचो, असे बरेच गेम खेळायचो. आणि जे आम्ही आज खेळलो ती सुद्धा म्हणजे आता एवढं कोण खेळतच नाहीत. मला आज दुपारी अचानक आठवलं, मी त्यांना म्हटलं चला आपण हे खेळूया, तर छान मज्जा आली. मी तर खूप हसले आणि मी तर म्हटलं म्हणजे त्यांनी जेवढं मारले माझे मिस्टर फटके त्याच्यापेक्षा जास्त मी त्यांना मारले, तर मला खूप मज्जा आली. आणि तुम्हाला सुद्धा कसं वाटलं आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.